रस्त्यावरून जाणाऱ्या मुलींच्या शरीराला स्पर्श करून छेड काढत परिसरात दहशत पसरवणाऱ्या रोड रोमिओंना वेदांतनगर पोलिसांकडून अटक, त्याची मोटरसायकलही केली जप्त. छत्रपती संभाजीनगर शहरातील वेदांतनगर परिसरात एक मोटरसायकल स्वाराकडून मुलींच्या शरीरावर स्पर्श करून पळून जाण्याची घटना मागील काही दिवसांपासून सुरू होती. सदर प्रकरणात तक्रार दाखल करण्यास कोणी धजावत नव्हतं. मात्र तक्रार दाखल होताच वेदांतनगर पोलिसांनी आरोपीला अटक केली असून आरोपीला घटनास्थळी नेऊन त्याची पायी दिंडी काढत नागरिकांमध्ये पसरलेली दहशत कमी करण्याचा प्रयत्न पोलिसांच्या वतीनं करण्यात आलाय. नऊ एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास एक तरुणी क्लासेसवरून हॉस्टेलकडे जात असताना एका तरुणानं भरधाव वेगानं दुचाकी तिच्या मागे लावत तिला शरीरावर विशिष्ट भागावरती स्पर्श केला. हा सगळा प्रकार तरुणीच्या लक्षात येताच ती खूप घाबरली होती. तिनं आरडाओरड करण्या अगोदरच छेडछाड करणारा तरुण पसार झाला. तरुणीनं तात्काळ शहरातील वेदांतनगर पोलीस ठाणे गाठत सर्व तिच्यासोबत घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ दखल घेत सीसीटीव्ही तपासायला सुरुवात केली. छेडछाड करत असल्याचं एका सीसीटीव्ही मध्ये तो तरुण आढळला. त्याच्याच आधारे अवघ्या चार तासांमध्ये पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. त्यानंतर आरोपीला घटनास्थळी नेत घटनेचा पंचनामा केला. त्यानंतर आरोपीची धिंड देखील यावेळी काढण्यात आली आहे. वेदांतनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमा झाले होते. काही तरुणी देखील यावेळी जमा झाल्याचं पाहायला मिळालं. आरोपीची धिंड काढून मुलींमध्ये एक हिंमत वाढवण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी दिली आहे.
अ, दोन दिवसापूर्वी जे आहे बन्सीलालनगर अ, एरियामध्ये जे आहे एका मोटरसायकलवाल्याने जे आहे महिलाची छेडखान केली होती. तर त्यावरून आमच्याकडे एक तक्रार आल्यानंतर आम्ही जे आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई केली आणि सदर आरोपीला जो आहे गुन्हा दाखल करून एक तीन तासामध्ये सदर आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. तर सदरची जी व्यक्ती जी आहे ती एक वाईट कृत्य करत होती, त्यामुळे त्याला अटक करून त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि महिलांना सुद्धा आणि मुलींना वगैरे सुद्धा आम्ही अभय दिलेला आहे त्या पद्धतीने. आज जे आहे तर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी जाऊन महिलांची छेडखान केली किंवा ज्या रस्त्याने ज्या गल्लीबोळ्यातून तो फिरला होता ते रस्ते तू कुठून कुठून गेला ते दाखव असं आम्ही त्याला म्हटलेलं आहोत आणि त्या नुसार त्याला घेऊन जाऊन आम्ही पंचनामे केलेले आहेत. आणि सदर जे समाजकंटक आहे त्यांना सुद्धा एक प्रकारचा संदेश दिलेला आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही वाईट कृत्य करणार असाल तर तुमच्यावर जे आहे कायदेशीर कडकपणे कारवाई करण्यात येणार आहे आणि तुम्हाला आयुष्याला सुद्धा आयुष्यभर या गोष्टीला ब- भोगावे लागू शकते.
अ, रोजच्या वेळेप्रमाणे मी माझ्या ऑफिसमधनं वापस येत होते. वापस येताना एक अ, अनोळखी व्यक्ती मागून आला गाडीवर. मी पायी चालत होते, गाडीवर आला तो. त्यांनी माझ्या अंगाशी हात हातापायी म्हणजे त्यांनी छेडलं त्याने मला. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस आरडाओरडा केला तर आजूबाजूचे लोक आले. आजूबाजूचे लोक आल्यानंतर आम्ही सीसीटीव्ही फुटेजेस बघितले. मी एकशे बाराला कॉल करून पोलिसांना बोलवलं. ते येईपर्यंत आम्ही फुटेजेस चेक करत होतो, पण फुटेजमध्ये तो कुठेच नाही आला. जस जिथपर्यंत मी विचार केला, त्याने बऱ्यापैकी होमवर्क करून आला होता, तयारी करून आलेला होता तो. त्याला माहिती होतं फुटेज कुठं आहे, सीसीटीव्ही कुठे आहे, कुठे अंधार आहे. तर त्याच हिशोबाने फिरत होता आणि तसंच त्याने छेडखानी करत गेला तो. बट जसं मी कंप्लेंट केली, पोलीस प्रशासनाने त्यामध्ये हेल्प केली आहे माझी. त्यांनी खूप पटकन कारवाई करून ह्या गोष्टीला लवकरात लवकर त्याला पकडून अटक करून त्याला या सगळ्या गोष्टींचा विचारपूस करून सगळं बंद केलंय. आणि माझी महिलांना आवाहन आहे, महिलांना विनंती आहे की तुमच्यासोबत जर कधी असा हा प्रकार घडत असेल तर तुम्ही नक्कीच पोलिसांची मदत घ्या. तुम्ही घाबरू नका. जर तुम्ही घाबरताल तर तो जो कोणी असेल पुढे येणारा तो त्याची हिंमत वाढेल, तो अजून या गोष्टींना वाव देईल. त्यापेक्षा तुम्ही घाबरू नका, तुम्ही पोलिसांकडे जा, ते तुमची नक्कीच मदत करतात. जशी माझी केली आहे तशी ते तुमची पण केली. पोलीस प्रशासनाचे आणि मीडियाचे मी आभार मानते की त्यांनी माझी हेल्प केली. Thank you so much.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.